कालची ही जी संपूर्ण घटना आहे तुम्ही सुद्धा बघितली असेल तर आता त्याच्यावरनं आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि काही लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की अशा पद्धतीने होऊ शकत नाही तर तुम्ही पहिल्यांदा तुमची रिएक्शन काय आहे असं घडू शकतं का आता मी कायदेशीर भाषेत बोलायचं म्हणलं तर पहिली गोष्ट अशी आहे की घटना घडलेली आहे म्हणजे झालेली आहे घडू शकते का तर घडलेली आहे ऑलरेडी मग त्याच्याबद्दल कुठलंच दुमत नाही की घटना घडलेली नाही आता दुसरा त्या पार्श्वभूमीवरती असा आहे की आता पोलीस ज्या पद्धतीने त्याला घेऊन जात होते त्यावेळेस पोलीस किती काळजी घेत होते आणि पोलिसांचं एस्कॉर्ट कशा पद्धतीचं होता त्याच्यामध्ये जे घेऊन जाणारे होते त्याच्यामध्ये जो गुन्हा नवीन रजिस्टर झालेला आहे की त्याच्या दुसऱ्या पहिल्या पत्नी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्या चौकशीसाठी त्याला आता घेऊन चाललेले होते त्या अनुषंगाने तो आयओ त्या ठिकाणी हजर होता का जे चौकशीला घेऊन जाणार होते त्यांच्याकडे जो तपास होता तो आणि तिसरी गोष्ट म्हणजे की ज्या पद्धतीने आता बातम्या येत आहेत त्या पद्धतीने जोपर्यंत याची न्यायालयीन चौकशी होत नाही त्याच्याबद्दल तोपर्यंत आपण सत्य असत्य कुठल्याही पाळ याच्यावरती माझ्यासारखा अधिकारी तरी बोलू शकत नाही पण सर अशा पद्धतीने समजा तोंडावरती जर बुरखा असेल तर अशी पिस्तूल हिचकवणं शक्य होऊ शकतं का आता किती तो निर्डवलेला गुन्हेगार असतो त्याचे कशा पद्धतीचा गुन्हेगार आहे याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात पण सहसा थोडा याच्यामध्ये अशा होण्याची शक्यता कमी वाटते का तर ज्या पद्धतीने एक एपीआय म्हणजे कमीत कमी त्याची दहा बारा वर्ष सर्व्हिस झालेली होती दुसरा जो इन्स्पेक्टर होता त्याची एक वीस पंचवीस वर्ष सर्व्हिस झालेली असणार की ज्यावेळेस एक्सपिरियन्स ऑफिसर अशा बरोबर अशा गुंडाबरोबर किंवा अशा गुन्हेगाराबरोबर असतात त्यावेळेस अशा घटना घडू नये अशी अपेक्षा आहे सर कायम लोडेड असतं की अनलोडेड असतं की त्याला काही अशी म्हणजे दोन गोष्टी असतात एक रिव्हॉल्व्हर रिव्हॉल्व्हर आणि पिस्टोल हे दोन प्रकारचे असतात रिव्हॉल्व्हर हे कायम लोडेडच असतात मध्ये कसं की रिव्हॉल्व्ह होत असतं ते म्हणजे फिरत असतं म्हणून त्याला रिव्हॉल्व्हर म्हणतात आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही जेवढ्या गोळ्या भरलेल्या असतील ते सहा सहा चेंबर असतात त्याच्यामध्ये सहा बुलेट तुम्ही टाकू शकता पण नॉर्मली त्याच्यामध्ये एक बुलेट वगळून पाच बुलेट घातलेले असतात का तरी इमर्जन्सी आपण ज्या वेळेस फायर करण्याचा प्रयत्न करतो तर कुणाचा जीव जाऊ नये म्हणून तो पहिली गोळी जी फायर केली जाते ती गोळी फायर होत नाही का तर ते प्लॅन ठेवलेलं असतं आणि मग बाकीची दुसरा मग ज्या ज्यावेळेस आम्ही ट्रिगर दाबतो त्यावेळेस ती गोळी फायर होती परंतु कायदेशीररित्या सांगायचं झालं तर सहाच्या सहाच्या सहा चेंबरमध्ये गोळी लोड झालेली असणं आवश्यक आहे आता हे झालं रिव्हॉल्वर ज्यावेळेस तुमच्याकडे पिस्तोल असतं पिस्तोलला लोड करावं लागतं तुम्हाला ते पूल करून पाठीमागे घेतल्यानंतर मग ते लोड होतात तोपर्यंत ते लोड होत नाही किंवा तुम्ही ट्रिगर दाबला तरी त्यातनं बुलेट फायर होत नाही असं ते पिस्तूल असत्या तुम्ही पाठीमागे ओढता त्याला बऱ्याच वेळा बघितलेलं असेल पिक्चर मध्ये वगैरे की ज्यावेळेस पाठी ओढतो त्यावेळेस ते मग पिस्तूल लोड होतो तोपर्यंत ते पिस्तूल लोड होत नाही अच्छा तर हात बांधलेले असताना म्हणजे आता अनेकदा तुम्ही पण कोणी घरांना जेव्हा जेव्हा पकडलं असेल तर हातामध्ये बेड्या घातल्या जातात तर त्यावेळी त्याच्या हालचालींना प्रतिबंध येतो किंवा त्या कमी होतात अशा पद्धतीची हालचाल करता येते का म्हणजे इतक्या वेगाने दोन प्रकार असतात की कधी कधी फक्त एकाच हातामध्ये बेडी घातली जाते आणि दुसरी बेडी आमच्या हातामध्ये एकदा हातामध्ये पकडतो आम्ही किंवा जर ज्या असेल कुठला एकदम मोठा गुन्हेगार असेल तर आमचा दुसरा एखादा ऑफिसर किंवा स्टाफ असतो त्याच्या हातामध्ये बेडी घातलेली असते म्हणजे त्याने पळून जायचा प्रयत्नच होऊ शकत नाही त्यातून तर माझा कॉन्स्टेबल मग पळून जाऊ शकतो त्याबरोबर किंवा माझा ऑफिसर पळून जाऊ शकतो कधी कधी दोन्ही हातांना बेड्या घातल्या जातात आरोपीच्याच दोन्ही हातांच्या पुढच्या बाजूला हात करून ते त्या ठिकाणी त्याची ते, ते बेडी घातली जाते आता ह्याच्यामध्ये जा कशा पद्धतीने त्याला बेडी घातलेली ते आता आतापर्यंत मला तरी माहिती नाही अच्छा तीन पद्धतीने बेडी घालण्याच्या समजला म्हणजे आरोपीच्याच दोन्ही हातांमध्ये पुढे हात ठेवून आम्ही ती बेडी घालतो दुसरं एक सिंगल बेडी घालून फक्त हातामध्ये पकडतो दुसरी बेडी असते त्या सिंगल बेडी आरोपीच्या हातामध्ये आणि दुसरी बेडी माझ्या हातामध्ये असते आणि तिसरा प्रकारे मी पण माझ्या हातामध्ये बेडी घालून जाऊन घेतो आणि मग अजून तिसरा पोलीस ऑफिसर असतो तो कोणतरी त्याला लॉक करतो दोन्ही अच्छा एकूण हे सगळं प्रकरण बघितल्यानंतर म्हणजे पोलिसांनी असं म्हणतात की चार्जशीट रविवारी का फाईल केली किंवा असे बरेच प्रश्न जे आहेत ते आता खात्यावर विचारले जात आहेत तर आता निवृत्त अधिकारी म्हणून तुम्ही या सगळ्याकडे आणि एकूणच ही एन्काउंटरचा हा जो सगळा प्रकार बोलला जातोय त्याकडे कसं बघताय मी थोडं याच्याकडे बघताना असं वाटतंय की कुठेतरी आपण पोलिसांनी या ठिकाणी केलेली दिसते किंवा अत्यंत दुर्लक्ष म्हणजे की कमालीचं दुर्लक्ष केलेलं दिसतंय सगळ्या गोष्टींमध्ये की ह्याच्यापूर्वी सुद्धा एन्काउंटरची तर प्रत्येक चौकशी होतीच होती ह्याच्यामध्ये सुद्धा चौकशी न्यायालयीन चौकशी होणार ह्याच्यामध्ये बरोबर परंतु या दोन ह्या जी कालची घटना आहे त्याच्यामध्ये पोलिसांच्या दृष्टीने क्वेश्चन मार्क खूप मोठे उभा राहिलेले आहेत आणि पटण्यासारखं असं फार म्हणजे सामान्य माणसाला सुद्धा गोष्टी ह्या पटत नाहीत अशा प्रकारचा हा एन्काउंटर झालेला Yes, sir. Thank you, sir. Thank you. Some people are pretty creative. Okay, okay, okay.